Hello guys, this is your girl Saburi and you're watching. Oh my God guys, Sonu Nigam sir आणि अविनाश सर हे दोघं एकत्र आहेत म्हणजे पक्का काहीतरी इंटरेस्टिंग होतंय. चला त्यांना विचारूयात. Hello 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 hello.
अरे बोरी, I mean Saburi.
Right <laughs> sir, तुम्ही दोघं एकत्र म्हणजे पक्का काहीतरी इंटरेस्टिंग होतंय. आमच्या ऑडियन्सला पण सांगा की what is happening.
Actually मैं और अविनाश सर 1 अप्रैल की तैयारी कर रहे हैं।
1 April guys, something big is happening 1 April. काय होतंय सर?
हम सचिन भैया के जीवन पर आधारित एक शो कर रहे हैं।
सचिन भैया,
आपल्या सगळ्यांचे लाडके Sachin Pilgaonkar sir.
दी Sachin Pilgaonkar.
Yes.
Guys, sir अजून सांगा.
सो गाईज, सचिन पिळगावकर यांच्या आयुष्यात आपण एक बायो ड्रामा करतोय. जसं बायोपिक असतो तसं बायो ड्रामा आपण करतोय, कारण आपल्या मिरॅकल्स अकॅडमीला 21 वर्ष पूर्ण होत आहेत. सो प्रमोद सरांनी इनिशिएटिव्ह घेतलाय आणि सचिन सरांच्या आयुष्यावर एक शो करायचं ठरवलंय. सो सगळ्यांनी शोला या नक्की.
Oh my God, this is very very exciting. Sir, हा शो कुठे होणार आहे, जरा डिटेल्स द्या मला.
नक्कीच नक्कीच. हा शो होणार आहे यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये 1 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता.
अँड सर, हा शो म्हणजे एक्सपेन्सिव्ह असणार आहे ऑडियन्ससाठी?
नो no no no, हा शो पूर्णपणे विनामूल्य आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः या, तुमच्या मित्र नातेवाईक, नंतर घरच्यांना सुद्धा घेऊन या आणि एन्जॉय करा. आणि हो, सचिन पिळगावकर सर स्वतः या शोला येणार आहेत, सो हा चान्स सोडू नका.
Oh my God, that's a big news guys, I am already excited. भेटूयात आपण.